नमस्कार मित्रांनो, स्वाद आपल्या घरचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एकदम टेस्टी आणि फास्टिंगच्या दिवशी खात्रीने बनवायची अशी रेसिपी बनवणार आहोत, साबुदाणा खिचडी. तुमच्या उपवासाच्या दिवसाला एक स्पेशल टच देणारी रेसिपी आहे आणि ती बनवायला खूप सोपी आहे. तर चला तर मग ही रेसिपीला सुरुवात करूया. चला सर्वप्रथम आपण साबुदाणा भिजूया. साबुदाणा भिजवण्यासाठी मी इथे साबुदाणा फर्स्ट चांगला धुवून घेणार आहे. आपण साबुदाणामध्ये थोडंसं पाणी वर येईल इतके पाणी ॲड करणार आहोत आणि हा साबुदाणा आपण 3 ते 4 तास भिजवणार आहोत. जर आपल्याला सकाळी खिचडी बनवायची असेल तर आपण रात्रीच हा साबुदाणा भिजत घालायचा आणि आपल्याला जर इन्स्टंटली खिचडी बनवायची असेल तर ॲटलिस्ट तो 30 ते मिनिटापासून 1 तासापर्यंत भिजवून ठेवा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा हा प्रॉपरली भिजलेला आहे. आता मी ही साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहूया. मी इथे बटाटे बारीक कट करून घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि काही मिरच्यांचा मी ठेचा बनवणार आहे. तर चला तर मग खिचडी बनवण्यासाठी आपण स्टार्ट करूयात. त्यासाठी मी इथे एक तवा ठेवला आहे आणि त्या तव्यावर आपण आता शेंगदाणे भाजून घेणार आहे. मी आता खिचडी बनवण्यासाठी लोखंडी कढई घेतली आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून आता तेल ॲड करणार आहे आणि यामध्ये 5 ते 6 बारीक कट केलेल्या मिरच्या ॲड करणार आहे. मिरच्या आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी ही मिरच्या परतल्या आहेत. त्यामध्ये मी आता बटाटे ॲड करत आहे. बटाटे आपल्याला हे 5 ते 10 मिनटं चांगले शिजवून घ्यायचे आहे. त्यामध्ये आता मी 1 टेबलस्पून मीठ ॲड करत आहे. आता आपण वाफेवर हे बटाटे शिजवणार आहोत. आपले बटाटे शिजतपर्यंत मी हा शेंगदाण्याचा कूट करणार आहे. मिक्सरच्या साहाय्याने आपण हा शेंगदाण्याचा बारीक कूट करणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी हा शेंगदाण्याचा कूट केलेला आहे. हा मी आता जे साबुदाणे होते त्यावर ॲड करून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये 4 ते 5 मिरच्या बारीक करणार आहे. आपण आधी पण 4 ते 5 मिरच्या ॲड केलेल्या होत्या आणि इथे पण आता आपण बारीक 4 ते 5 मिरच्या बारीक वाटून घेतल्या आहेत, त्या पण मी ह्या साबुदाण्यावर ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकता आपला हा बटाटा पण शिजलेला आहे.
आता आपण साबुदाणा, शेंगदाण्याचा बारीक कूट आणि मिरचीचा ठेचा हा कढईमध्ये ॲड करणार आहोत. आता आपल्याला तो चांगला परतून घ्यायचा आहे. आपण आता हाय फ्लेमवर हा 5-1 मिनटं परतणार आहोत. यामध्ये मी परत 1 टेबलस्पून मीठ टाकत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपली ही खिचडी आता शिजत आलेली आहे. मैत्रिणींनो, आशा आहे तुम्हाला ही साबुदाणा खिचडीची रेसिपी आवडली असेल. ही सोपी, चविष्ट आणि पौष्टिक जेवण तुमचं दिन अधिक मजेशीर बनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटू विथ नवीन रेसिपी. धन्यवाद.